ज्याचा नोहे भंग तोची जाणावा अभंग, देह आपला भंगतो माती मिळोनिया जातो. या दोन ओळींमध्ये अभंगाचा आणि आयुष्याचा अर्थ सांगणाऱ्या संत संताजी म्हणजे संताजी जगनाडे महाराज यांची आज जयंती. कोण होते संत संताजी महाराज आणि काय आहे त्यांचे संत परंपरेतील योगदान, जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. Maharashtra ला खूप मोठी संत परंपरा लाभलेली आहे. संत ज्ञानेश्वरांपासून संत रामदासांपर्यंत अनेक संतांनी या परंपरेत खूप मोलाचं योगदान दिलंय. याच परंपरेतील एक नाव म्हणजे संताजी जगनाडे महाराज. संताजी जगनाडे यांचा जन्म चाकण येथील एका तेली कुटुंबात झाला होता. त्यांच्या घरी त्यांच्या बालपणापासूनच आध्यात्मिक आणि धार्मिक वातावरण होतं. त्यांचे आई वडील नामस्मरण करायचे, पूजा, उपासना, प्रार्थना, आरती करायचे. त्यांच्या आई वडिलांच्या धार्मिक वृत्तीचा प्रभाव त्यांच्यावरही लहानपणापासूनच होता. संताजी जगनाडे महाराज 5 वर्षाचे असताना त्यांच्या गावात एक भीषण दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळाने खूप हाहाकार माजवला होता. लोकांना खायला अन्न नव्हतं, गुरंढोरं, पशुपक्षी मरून पडत होते. त्या दुष्काळात अनेकांना आपला जीव गमवावा लागला. पण तरीही गावातील लोकांनी हार मानली नव्हती. देवावर आणि अध्यात्मावर विश्वास ठेवून लोक दुष्काळाचा सामना करत होते. त्या गोष्टीचा संताजी यांच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला आणि त्यांचं मन भक्ती मार्गाकडे ओढलं गेलं. संताजी महाराज यांचं कुटुंब तेली असल्यामुळे त्यांचा तेल घाण्याचा व्यवसाय होता. त्यावेळी बालविवाहाची पद्धत असल्यामुळे वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्यांचा विवाह सुद्धा झाला होता. पण त्यांचं मन संसारात किंवा प्रपंचात रमलं नव्हतं. ते त्यांच्या गावातील मंदिरात जाऊन अभंग आणि कीर्तनाचा आनंद घ्यायचे. वयाच्या 16व्या वर्षी त्यांच्या आयुष्यात कलाटणी देणारा प्रसंग घडला आणि त्या प्रसंगामुळेच त्यांना पुढे एक संत म्हणून ओळख मिळाली. तो प्रसंग होता संत तुकाराम यांच्या कीर्तनाचा. संताजी जगनाडे महाराज यांच्या गावच्या मंदिरात संत तुकारामांचं कीर्तन होतं. गावातील बरेच लोक ते कीर्तन ऐकायला आले होते. संत तुकारामांचं ते कीर्तन ऐकून संताजी महाराज भारावून गेले. त्या दिवशीपासून संताजी जगनाडे महाराजांनी संत तुकारामांना आपला गुरु मानायला सुरुवात केली आणि आयुष्यभर ते त्यांच्यासोबत सावलीसारखे राहिले. संत तुकारामांच्या सानिध्यात संताजी महाराजांना संतत्व आणि कवित्वाची शिकवण मिळाली. संत तुकाराम महाराज जेव्हा अभंग गात होते तेव्हा ते ऐकण्याची, त्यांची जुळवाजुळव करण्याची आणि ते लिहून काढण्याची गोडी संताजी महाराजांना लागली होती. संत तुकारामांप्रमाणे संताजी जगनाडे यांनी लोकांचं प्रबोधन केलं आणि लोक त्यांना संत संताजी म्हणून ओळखू लागले. संत संताजी महाराजांच्या आयुष्यात संत तुकाराम महाराजांना खूप महत्त्वाचं स्थान होतं. संत तुकाराम त्यांना प्रेमाने संतू अशी हाक मारायचे. संत तुकाराम महाराजांच्या गाथा जेव्हा इंद्रायणी नदीत बुडवल्या गेल्या त्यानंतर संत संताजी महाराजांनी त्यांचं पुनर्लेखन केल्याचाही उल्लेख आढळतो. संपूर्ण आयुष्यात अंतरीची तळमळ या पवित्र भावनेतून संत संताजी जगनाडे महाराजांनी समाजसेवेचं कठीण कार्य केलं. शंकर दीपिका, प्रकाशदीप, घाण्याचे अभंग, योगाची वाट, निगुणाच्या लावण्या आणि तैलसिंधू या ग्रंथांचं लेखनही त्यांनी केलं होतं. अशा या महान संताला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.